सर्वांना गुड मॉर्निंग. इकडे बघा सर्व हिरवं हिरवं गार झालेलं आहे, वातावरण एकदम छान आणि पाऊस कंटिन्यू पडतोय. कंटिन्यू कालपासून पाऊस आहे बघा. इकडे पाणी साठणार का नाही, कारण हे माउंटनवर आहे सर्व. आणि इकडे एम एस सी बीवाले आलेत बघा, ते वरती काम करतात. कारण लाईट आमची परवापासून जी गेलेली आहे ते गेलेलीच आहे. सर्व पाणी आज लाईट नाही आणि पाणी पण नाही आमच्याकडे, कायच नाही बघा. ते वरती चढले कसे बघा भर पावसात. आणि आपले झाडं बिडं पण आतून बघा सर्व. गाडी आतमध्ये आहे म्हणून सुखी आहे बघा. ते आता बरोबर खाली येतात आहे बघा कसे. आपण पण जरा बाहेर जाऊया. बघा तुम्हाला पाऊस दाखवतो बघा, पाऊस किती जोरात आहे बघा. बाहेर बघा जोरात पाऊस चालू आहे. आणि आतले लाईट जे पेटत होते ते पण पेटत नाही. आता तुम्हाला बटन दाखवतो बघा दाबून. बघा लाईट जी काल रात्री पेटत होती ते पण पेटत नाही. दिलू, ए दिलू, आता ही फ्लॅश लाईट ऑन आहे म्हणून आता फ्लॅश लाईट बंद केली तर बघा काळोख आहे पूर्ण. ए दिलू, ठीक आहे भाई इकडे आहेत बघा. आमची काजलबाई काहीतरी शोधते, रवा शोधते. रवा
भेटला.
रवा आम्हाला सापडलेला आहे आणि आता आम्ही बनवणार आहे रव्याची पेज काळोखात. आता फ्लॅशलाईट जरा काजल जरा हात ठेव फ्लॅशलाईटवर तुझ्या. आता मी माझी फ्लॅशलाईट जरा खाली करतो बघा, काळोख बघा
काळोखच नाही. सगळं करपेल इकडं जेवण बनवायला घेतलं तर काळोखात.
काय होईल.
करपेल ते जेवण जेवण बनवायला घेतलं तर काळोखात.
आता वेळ अशी आली आहे ना की इलेक्ट्रिशियनला आणायला एम एस सी बीवाले बोलले आता इलेक्ट्रिशियनला बोलवा, इलेक्ट्रिशियन बोलतो एम एस सी बीवाल्यांना बोलवा.
हम्म. एकमेकांवर टाकतायत. काय समजत नाही.
आणि आम्ही काय करायचं मग?
आम्ही आता काय ना, आता त्या घरी जायचो.
फ्लॅटमध्ये जायचं.
आम्ही एकदा इकडून तिकडून इकडून तिकडून एक एक घरात जातो.
पण इकडून अशा प्रॉब्लेममधून जर आपण पळालो तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
नाही. तो येतोय ना इलेक्ट्रिशियन, बघू तो काय बोलतोय.
तो न दुसरा इलेक्ट्रिशियन बोलवलाय,
आजच्या झालं तर हा, आजच्या झालं तर ठीक, नाही तर आपण तिथे जाऊया.
नाही होणार आज होणार
होईल ना?
बघा. मला नाहीतर एवढा पाऊस आहे ना, इलेक्ट्रिशियन बोलतो जरा पाऊस थांबू द्या मी येतो, नाहीतर मग मला इलाज नाही, मला घेऊ घ्यायला जायला लागेल त्याला. ते बघा तर हे असतात प्रॉब्लेम गावातले. काय दिलू, बरोबर ना? काय पिल्लू, पिल्लू, तुम्ही आपल्या पाठच्या साईडला पाऊस बघू शकता. आणि तिकडे बघा दोन गाय पण आहेत बघा. आणि पाणी बघा किती वरती भरलंय बघा, पाणी किती जोरात येते बघा खाली. आणि वरचा आवाज. चला आता बघा मी बॅग घेतली आहे, बॅग घेऊन चाललो मी आता बाजूच्या आपल्या काकीच्या घरी, कारण त्यांच्याकडे लाईट आहे आणि मला थोडं एडिटिंग काम करायचं आहे. आमची कधी लाईट येईल कधी इलेक्ट्रिशियन येईल आता बघायला लागेल. एम एस सी बीवाले तर बोलले आहेत आता इलेक्ट्रिशियन घेऊन या, तेच आपलं तुमचं काम करतील. पाऊस बघा तो सकाळपासून चालू आहे, तो कंटिन्यू चालू आहे बघा. आणि इकडे बघा ते बल्ब्स लाईट्स बंद, बटन बंद तरी ते बल्ब पेटलेले आहेत बघा. पाऊस भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघा सर्व, हे बघा आपला बंगला पण बघा कसा भिजतोय. आणि आता पाऊस गेल्यानंतर हे सर्व गेट आपलं हे सर्व बाहेरचं ह्याला पण सर्व कलर मारायचं आहे, म्हणजे कसं बाहेरून पण एकदम छान वाटेल. आणि हे बघा हे एकदम खड्डा होता, हे भरला बघा कसा. हे काढलं आपण आपला लॅपटॉप, एक्सटेन्शन बोर्ड. बघा काम आपलं चालूच आहे, पण आपले जे इलेक्ट्रिशियन आहे ते सुद्धा आले आहेत, तर बघूया आपण. हम्म, हे बघा जे आपले इलेक्ट्रिशियन दादा आहे त्याची गाडी बाहेर उभी आहे बघा. बघूया आता आपलं काम होत आहे का. बघा आता वरती आलोय, सर्व वरची कंडिशन दाखवतो का पावसात. हे सर्व आपल्याला आता साफ करायला लागणार, सर्व माती आणि सर्व पाणी आलंय बघा इकडे वरती. तुम्हाला दिसतंय पाणी पाणी दिसतंय रिफ्लेक्शनमध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल. भरपूर कामं राहिली आहेत आपली, एक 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 करून पावसात येऊन आपल्याला सर्व सॉल्व्ह करायचं आहे. पाणी बघा इकडे व- पूर्ण पाणी आहे बघा. आणि मी आता वरती का आलो आहे कारण आपले इलेक्ट्रिशियन आले आहेत ना, तर आपण जरा ए सी व्यवस्थित चालतंय का बघून घेऊया जरा. ते बघा आपला इलेक्ट्रिशियन दादा तिकडे आहे आणि बाकीचं तुम्ही झाड पण बघू शकता. आपली माडं बघा, इकडे पण बघा पाणी साठलंय पूर्ण. आणि तुम्ही इकडे बघू शकता आमचं केळीचं झाड बघा इकडे कसं पडलंय, म्हणजे सर्व आपल्याला मेंटेन. हे बघा बुबू, आपली बुबू, तिला वाटलं मी खाली आहे. हे बघा बुबू शोधते मला. आणि हा किती वरती आला बघा, हे वरती आला एकदम.
आणि त्यासोबतच बघा ए सी मी चालू केली आहे, म्हणजे बघायला चालू आहे की नाही. आणि हे कसे गोष्टी इलेक्ट्रिक गोष्टी जास्त बंद करून पण चालत नाही. हे बघा ए सी चालू केलं आहे मी आणि ए सी चालू आहे आपलं व्यवस्थित. आता मी सर्व एकूण एक लाईट्स मी सर्व चेक करून बघितले, कारण जर आपला इलेक्ट्रिशियन दादा आलाय तर तो कसं व्यवस्थित सर्व कसं काय बंद असेल तर खाली एक माहिती पडलं की खाली एक इकडे पण बघा तुम्हाला दाखवतो पहिला इकडचे लाईट्स लावूया आपण. येस, सर्व झुंबर विंबर पण चालू आहेत आणि ए सी लावले बघा इकडे. आणि एवढं सर्व चेकिंग नंतर आम्हाला एक समजलं की आपलं एक बल्ब फॉल्टी आहे, खालच्या ट्विन रूमच्या किचनमध्ये कॅपॅसिटर नाही आहे आणि आपल्याला अजून एक काहीतरी आपल्या इन्व्हर्टरमध्ये पाणी संपलेलं आहे, डिस्टिल्ड वॉटर लागतं. म्हणजे एवढ्या सर्व गोष्टी आपल्याला चेकिंग नंतर समजतं. आपलं फॅन बिन पण इथे सर्व आहे. आता या फॅनच्या कनेक्शनसाठी पण खाली प्लग्स करून घ्यायचे आहेत, भरपूर काही काम आहेत. आणि बाहेरचे पण आपले जे शेडच्या खाली आपण लाईट जे क्रॉफर्ड मार्केटवरून आणले ते सुद्धा लावायचे आहेत. म्हणजे कामं भरपूर असतात बघा. हे बघा प्राण्यांना किती आपल्यावर प्रेम असतं बघा. आता मी वरती आलो म्हणून मी शोधत शोधत आली. कालू चल खाली, चला खाली, मी बोलवलं चल खाली, चल खाली, चल ये खाली ये. म्हणजे ती बघायला आली की मी काय करतोय, मी बरोबर आहे की नाही. चल चल खाली चल.
नमस्ते, आज मी झटपट पनीरची भाजी बनवते. आता तुम्हाला दाखवते कशी बनवते. आता हे बघा, थोडं ते, म्हणजे तेल टाकलं आहे दोन चमचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं ना की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. एक कांदा घेतलाय मोठा बारीक करून. कांदा मस्त बघा फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण एकच घेतलाय, मोठा टोमॅटो होता. आता ते कांदा टोमॅटो मस्त फ्राय झाले आहेत. आता त्याच्यामध्ये ना आलं लसूणची पेस्ट टाकते. ही एकदम साधी आणि सोपी recipe आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त साहित्य नको आहे, घरगुती एकदम मसाले टाकायचे. आलं लसूणची पेस्ट, कांदा, टोमॅटो, जिरा हे सर्व मस्त फ्राय झालं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकते. आपल्याला त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत.
थोडी हळद टाकते, पाव चमचा, तिखट मसाला अर्धा चमचा आणि कलरसाठी हा काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर म्हणजे अर्धा अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. झाले आपले मसाले टाकून. हे आता मस्त मिश्रण घट्ट करायचा ढवळून. आता याच्यामध्ये खास म्हणजे आहे ना, आपण दही टाकतो किंवा काजूची पेस्ट टाकतो. तर आता मी काय टाकणार आहे माहिती आहे का, आपल्याला घरगुती बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी मी आपलं घरातलं गोडा मसाला बनवतो ना आपण, कांदा खोबऱ्याचं वाटण, ते मी टाकणार आहे दोन चमचा. हे बघा, हे असं करून ठेवलेलं असतं कांदा खोबऱ्याचं वाटण, दोन चमचा टाकलं. तुम्ही पण असं वाटण कांदा, खोबरा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं टाकून भाजून चांगलं वाटून ठेवायचा. आता याच्यावरती आहे ना दोन मिनटं मी झाकण ठेवते. आज झाकण ठेवते बोलली, आज मारते नाही बोलली, खूप दिवसांनी बनवते ना. आता आपण झाकण काढूया. मस्त ग्रेव्ही छान झाली आहे बघा. आता ग्रेव्हीमध्येच पनीर टाकते. आता मी थोडा आहे ना, म्हणजे आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडं म्हणजे असे सुकीच भाजी बनवायची आहे. आता मीठ लागायला पाहिजे ना, म्हणून मी थोडा पाणी टाकलं आहे. आता याच्यावरती झाकण मारते आणि आपल्याला एक उकळी यायला देते. मग आपलं कोथिंबीर टाकून आपली भाजी सर्व करायची. आता आपली मस्त भाजी झाली बघा. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता आपली भाजी मस्त झालेली आहे. आता एक मिनिट झाकण मारून ठेवते हा, कारण आपल्याला आहे ना चपाती बरोबर नाही खायची आहे, भाताबरोबर खायची आहे, म्हणून आपण जरा ही भाजी सुकी बनवायची आणि जरा ग्रेव्ही बनवायची असली ना तर चपाती भाकरी बरोबर खाण्यासाठी बनवायची.
तुम्ही आपल्या बाजूला सर्व बघू शकता, सर्व हिरवगार झालेलं मस्त आपल्या हिरवगार निसर्गामध्ये आपला एक बंगला दिसतोय बघा पिवळ्या कलरचा. आणि समोर पण बघितलं तर एकदम छान आहे आपले बुपू बघा काळू. आणि समोर तर क्रिकेट ग्राउंडच झालंय बघा, एकदम छान आणि वातावरण एकदम मस्त वाटतंय. तर इथे बघा आज आपण इकडे रानभाजी सर्व कलेक्ट करायला आलो आहे आणि रानभाजी बरोबर आपल्या बंगल्याच्या समोरच आहे आणि पावसातच आपल्याला मिळते.
हा, हे स्वच्छ वरचा तुरा घ्यायचा म्हणजे घरी जाऊन साफ करायची गरज नाही. हे बघ वरचा तुरा.
या भाजीला काय नाव आहे?
टाकल्याची भाजी.
टाकल्याची भाजी.
हा, टायकुला पण म्हणतात. पण स्वच्छ स्वच्छ आपण घ्यायची, पानं खाल्लेली नाही घ्यायची.
इथे बघा मम्मी टाकल्याची भाजी काढते आणि भाई तिकडे बघा काय करतात आहेत. जे आपले फुलं बाहेर आली आहेत ते काढते बघा. जेवढे हे भाज्या तुम्हाला टेम्पटिंग वाटतात तेवढे ते रानात पण माणसं जा जाऊ नाही शकत तेवढे. आता जाऊ नको पुढे, इकडे तिकडे नको जाऊ, इकडे तू पहिली.
होय, केवढं झालंय बघ, केवढा झालाय. नाही जराशी काढते ना.
अरे इकडचे पुढचे पुढचे काढ, तिकडचेच काढले गरजेचं आहे काय?
कोणचे?
हे पुढचे पुढचे काढ, हे काय आहेत?
ए भाजी काढायला ये. केलेली
पूर्वी भाजी विकणारे कमी होते तर माणसं पावसाळी भाजी खाण्यासाठी
टायकुल्याची भाजी.
हां
नुसत्या कांद्यावर पण उकडून कांदा, मसाला आणि मीठ अशी भाजी ही करतात मेन.
असं पण करतात,
मी एकदा दाखवलेली आहे.
म्हणजे न खोबरं टाकून पण करतात
हा, खोबरा नाही पाहिजे याला, सावकार बोलतात.
का? सावकार म्हणतात
सावकार म्हणजे गरिबांचं पोट भरतो यांनी. गावाला गरीब लोक आता टायकुल्याची भाजीच खातात रोज रोज शेतात राहत नाही टायकुला.
दर दिवशी रोज. ओके बघा टायकुला हे बघा, हे हायटेड झालं ना एकदम.
हा,
जाऊ नको मम्मी तिकडे, ते वाटतं तुला ते सोपं, चल बाहेर.
हे हे तुरे तुरे काढते कोवळे आहेत.
आणि जे शेतात जातात त्यांचे शूज कसे असतात आणि आपण काय घातलं इकडे, हे बघा हे काय घातलं आम्ही,
तू घातले, मी बरोबर घातले.
तू काय घातले? शूज पाहिजे त्याला. चल तू टायकुला करत करत काम कराल इकडे. ते वाटतं आपल्याला टायकुला टायकुला, प्रॅक्टिकली बघायचं काय आहे इकडे. गाव आहे शेवटी ते, आणि काय जनावरं खाली असतील इकडे तिकडे असतील. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो सर्व. भाई तुम्ही काय जमा करत होता तिकडे?
हा, मी फुलं काढले.
तुम्ही काय जमा करत होता दाखवा. आणि खिशात ठेवली?
हा, पाण्यात टाकली का उद्या फुलतील.
अरे बापरे, केवढे काढलात?
हा.
वा, फुल नेचर एन्जॉय करतात आहे भाई. आणि त्यास त्या काय होतं, कुठे गुलाब आहे?
तिकडे गुलाब होता. गुलाब तो काय
मग जावा ना, कोणाचा गुलाब आहे पण तो त्यांचा, मग आपण कसं आणणार?
त्यांचा आहे
<laughs>
म्हणूनच काढले.
आणि बा वरचं वातावरण बघा आता थोड्या प- अजून दहा पंधरा मिनटंच आहेत, पाऊस पडणार आहे. इकडे आपला आहे बालू, ही आहे आपली काळू. या दोघांचं नाव म असं आहे म्हणून हिला ठेवलं नाव वाळू. काय वाळू, काय वाळू, बाळू आली. काळूला ज जेलसी झाली. हे बघा जेलसी झाली बघा, जेलसी. हिचं नाव जेलसी ठेवायचं. ते बघ तिकडे मम्मी बघतात, हे तिघं अलर्ट झाले तुला प्रोटेक्ट करायला. मम्मी तिकडे आहे ना, तर मम्मीला प्रोटेक्ट करायला अलर्ट झाले. हे बघा इकडे आमचं डस्ट म्हणजे सर्व कचरा आम्ही ठेवलेला आहे. आता मला ॲक्टिवावर घेऊन डस्टबिन जिकडे आहे तिकडे फेकायला लागणार ते.
ए भाजी आता काढताना व्हिडिओ बघितला ना मोठी बाईने, तर तिच्या तोंडाला पाणी सुटेल, कारण तिने एकदा इथून किती पिसवावर नेला होता.
काय हां हां काय हो.
हा टायकूला.
तर अशा प्रकारे इथे भाजी असे निवडण्याचा का कार्यक्रम. ही भाजी एवढी एवढीशीच भाजी होईल ना ती?
आता साफ करायची गरज नाही, एवढीशी भाजी होईल, दोन कांदे कापायला होतील.
हाय आपला महिनाभर जाईल मम्मी, सर्व भरपूर आहे इकडे.
भरपूर आहे.
इथेच नाही तर आपल्या बाजूच्या प्लॉटमध्ये बघितलंस काय?
होय भरपूर आहे.
छान आहे ना, मस्त. चला अशाच प्रकारे तुम्ही पण आलात कधी होमस्टेमध्ये आणि ही भाजी असेल तर तुम्ही पण घेऊन जाऊ शकता आपापल्या घरी, free of cost, no charges. बरोबर असेल ना तोपर्यंत.
तेवढं असायला पाहिजे ना.
आणि ज्यांना कोणाला होमस्टेमध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. होमस्टे ओपन आहे तुमच्यासाठी. या, बुकिंग करा आणि या. आता सर्व सोयीस्कर केलेलं आहे, लाईट, पाणी, जेवण सर्व अरेंजमेंट केलेली आहे. पण मच्छी मिळते की नाही ते मला माहीत नाही, बघायला लागेल. बुकिंग तुम्ही करा, बुकिंग नंबरवरती मेसेज करून eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six. इकडे बघा, परवा मी तुम्हाला पाणी दाखवलं होतं ना, बघा आता पाणी सुकलं सर्व. आणि काकीच्या शेत, काकीच्या आतमध्ये पण बघा मस्त झालं आहे सर्व. बघण्यासारखं भरपूर छान वाटतं इकडे, हिरवगार हिरवगार, डोळ्याला एकदम छान वाटतंय. आणि तिथे पण बघा सर्व आतमध्ये शेती केलेली आहे काकीनी. वा वा वा, एकदम मस्त. मम्मी काय सोडतच नाही वाटतं टायकुलाची भाजी. तीन दिवसात मम्मी रान पूर्ण हे काढून टाकेल. आणि त्यासोबतच तुम्हाला अजून एक दाखवतो की काव्याकडची गुरं बघा, हे बघा आपलं नेबर प्लॉट. ह्यात पण हे सर्व टा टाकल्याची भाजी, टायकुल्याची भाजी काय म्हणतात ते, टाकल्याची भाजी हाय सर्व. आणि ते बघा सर्व गुरं बघा चरायला ठेवलेली आहेत. बघा बघा किती छान वाटतं. एक दोन हे सर्व काव्याचेच आहेत. तीन चार, ते बघा ते छोटावाला आलं, ते पण काव्याचंच आहे बघा. आणि फुल ग्रीनरी झाली, पूर्ण ग्रीनरी. मी बघा किती पाठी आलो बघा. बघा छोटा पिल्लू आलं.
हे बघा, मला प्रोटेक्ट करायला चावलं. हे बघ, हिला हिला चावरी आहे. बुबू चल तिकडे. बघा शेवटी मम्मी आलीच नेबर प्लॉटमध्ये सर्वीकडचं जमा जमा करत. आणि भाईने काहीतरी चोरून आणलेलं आहे दुसऱ्याच्या जागेवरून. काय आणलं भाई ते? खाली पडले होते ते.
हा एक पडलेला.
वा वा, याचा सुगंध छान येतो ना.
हम्म.
काय नाव आहे याचं?
अनंताचे फुलं.
वा वा वा, तुमच्याकडे आला का सुगंध? बघा भरपूर सुंदर वाटतंय. चला, अशा प्रकारे ईस्टमधून भाई आले आहेत आणि वेस्टमधून त मम्मी आलेली आहे. आणि सर्वांनी आपापला जमा केलेले आहेत. आणि आमचे प्रोटेक्शन बघा, तिघंजणं फिरतात आहेत.
पण नाही करायची ती लोकांची दिले मागितलं तर.
काय काढताय?
शेकटाची भाजी व्हायला हवी होती, तर म्हटलं त्यांच्याजवळ मागायला होईल एक
ते काय?
हा ते दुसऱ्यांची आहे ना,
दिवशी. काकीची आहे ना ती.
मागून घ्यायची ती.
हां, आता मी कोवळी कोवळी घेतली आहे, कारण का माहिती आहे, मग साफ करायला नको.
चला, झालेली आहे भाजी. ओके चल, बस झाले.
चल, बास झाली एवढी. बस.
भरपूर आहे.
चला बुकिंग करा आणि या आमच्याकडे टाकल्याची भाजी खायला.
आता ना आता फुलायला लागले टाकले.
हा काय?
टाकल्याचा सीझन जात आला आता.
हा
संपायला आला
होय, असतं गणपतीपर्यंत कोवळा कोवळा शोधून शोधून.
नाही, गणपती पण.
एक भाजीवाले आणि फुलवाले.
हा.
चला, आणि मी आता कचरा फेकायला चाललो. ॲक्टिवा घेऊन जायला लागेल. दोन किलोमीटर लांब कचऱ्याचा डब्बा आमच्याकडे. येतात बुबू. चला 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 आता चला चला, बाय बाय.